Shri swami samarth. मित्रांनो, जर तुमच्याही आयुष्यात धनाशी संबंधित समस्या असतील तर वास्तुशास्त्रामध्ये असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे तुमची ही समस्या दूर होईल. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा स्रोत असतो. तेथूनच दोन्ही प्रकारची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते. नकारात्मक ऊर्जेमुळे तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी येतात, धनहानी होते, आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर ठेवण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जेचा घरात प्रवेश होण्यासाठी वास्तुशास्त्रात काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत, त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, तांब्याचा सूर्य. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर तांब्याच्या सूर्याची प्रतिकृती लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या घरातील पैशांशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो आणि घरातील वातावरण प्रसन्न राहतं. सोबतच आरोग्याच्या समस्या देखील दूर होतात. 2, गणपतीची मूर्ती. घराच्या मुख्य दरवाजावर गणपतीची मूर्ती लावणं वास्तुशास्त्रात अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. गणपतीला विघ्नहर्ता देखील म्हणतात. जर तुमच्या घराच्या दरवाजावर गणपतीची मूर्ती असेल तर तुमच्यावर येणारं प्रत्येक संकट हे दरवाजातूनच माघारी जाईल. तुम्हाला आयुष्यात कधीच पैशांची कमी भासणार नाही. 3, शमीचं झाड. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाजवळ शमीचं झाड लावणं देखील अधिक शुभ मानलं जातं. या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि आयुष्यात कधीच पैशांची कमी भासत नाही. 4, स्वास्तिकचं चिन्ह. हिंदू धर्मशास्त्रामध्ये स्वास्तिकच्या चिन्हाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वास्तिकचं चिन्ह शुभ मानलं जातं. घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिकचं चिन्ह लावल्यास घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. घरावर येणारं प्रत्येक संकट दूर होते. आणि मित्रांनो, या चुका कधीच करू नका. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ कधीच चप्पल बूट काढू नका. घराचा मुख्य दरवाजा जिथे आहे तो भाग कधीच अंधारात ठेवू नका. घराच्या दरवाजावर बल्ब लावा. तसेच घराच्या मुख्य दरवाजाजवळ कधीच कचऱ्याची बादली ठेवू नका. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.